पक्षी संवर्धनासाठी चिमुकल्यांनी साकारले 57 पाणी पात्र. इंदिरा हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय भानखेडाचा उपक्रम. इंदिरा हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय भानखेडाच्या वतीने जागतिक वन्यजीव आणि जागतिक चिमणी दिन या निमित्त पक्षाची तहान भागवण्यासाठी पाणी पात्र तयार करून घेण्याचा उपक्रम घेण्यात आलाय. इंदिरा हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय भानखेडामध्ये परिसरातील गोजी, येसंबा, रायफुली, आष्ठा, पुजई, धानोरा व भानखेडा इत्यादी गावातील विद्यार्थी शिक्षणासाठी येत असतात. विद्यार्थ्यांचे भावनिक संवेदना, पक्षांप्रती जिव्हाळा आणि त्यांचं महत्त्व म्हणजे समग्र मूल्यमापन होण्यासाठी या उपक्रमाचं आयोजन केल्याचं प्राचार्य दीपक कदम यांनी यावेळी विशद केलंय. हा उपक्रम हरित सेनेचे प्रमुख राजेश हरणे व प्राध्यापक पवन आडे यांच्या पुढाकारातून आणि अध्यापिका शीला वरभे यांच्या मार्गदर्शनातून साकारण्यात आलाय. दिवसेंदिवस वाढते ऊन, रेडिएशन यामुळे पक्ष्यांची संख्या कमी झाली. परिणामतः पक्ष्यांद्वारे होणारे पिकांचे परागीकरण यावर सुद्धा परिणाम झाला. पिकांच्या उत्पादनावर परिणाम झाल्याचं मत अध्यापिका अपर्णा सोनकुसरे यांनी मांडले. हे पाणीपात्र विद्यार्थी घरीच ठेवणार असल्यामुळे उन्हात पाणी पिण्यासाठी येणाऱ्या पक्ष्यांचं निरीक्षण करण्याची संधी या शाळेत येणाऱ्या 7 गावांमधील विद्यार्थ्यांना मिळणार असल्याचं मत लिपिक अतुल सोनटक्के यांनी मांडले. पक्ष्यांच्या ओढीमुळे काही वेळ विद्यार्थी मोबाईलपासून दूर राहील अशी आशा देखील अध्यापिका वर्षा नागतोडे व नरेंद्र गलांडे यांनी व्यक्त केली आहे. उपक्रमाचे मूल्यमापन 30 जून पर्यंत होणार असल्याची माहिती अध्यापिका ज्योती सालंकार यांनी दिली आहे. तर या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक विद्या उईके, सुधीर सायंकार, मधुकर मोहिजे, ग्रंथपाल हर्षवर्धन वैद्य, विद्यार्थी पूजा सोनुले, सुमित भगत, तेजस चौधरी, भावेश सावरकर, आरुषी बुरांडे, आरोही चौधरी, सुमित कपाट, पूर्वा ठवले, गौरव हरणे इत्यादींनी प्रयत्न केले. Bureau reporter Shankar Parchake, Navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
माझं पूर्ण नाव भैरवी कृष्णा देशमुख, वर्ग सातवा. चिमणी पात्राचा उपयोग हा पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी होतो. शाळेमध्ये चिमणी पात्र लावलं, त्यामुळे आपल्याला पक्ष्यांचे निरीक्षण करता येते व त्यामुळे पक्ष्यांना पाणी मिळते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.